Maharashtra Navnirman सेनेच्या अंबरनाथ शहराध्यक्षपदाची धुरा शैलेश शिर्के यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी आपल्या तीन सहकाऱ्यांसोबत शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर पक्षाला बळकटी देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शैलेश शिर्के यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. शनिवारी ठाण्यातील पदाधिकारी मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते शिर्के यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. पक्ष स्थापनेपासून शैलेश शिर्के पक्षात सक्रिय आहेत. त्यांनी विविध आंदोलनांच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न मार्गी लावलेत. मागील काही दिवसांपूर्वी मनसेच्या चार माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. यावेळी शैलेश शिर्के यांनी पक्ष सोडलेल्यांच्या विरोधात मोठं आंदोलन केलं होतं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाला कणखर नेतृत्व मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. आगामी निवडणुकीत गद्दारांना गाडण्याचा निर्धार पक्षानं केलाय आणि तो पूर्ण करणारच, अशी प्रतिक्रिया शैलेश शिर्के यांनी नियुक्तीनंतर दिली आहे. News update Ambernath.